मित्रांनो, बघा रात्री गेलो होतो 8-8:30 वाजता. ते आता येऊन आंघोळ करून जरा पाणीच पिलोय. काय डोकं जे दुखायला लागलंय म्हणता, सांगायचं काम नाही. त्याची जशी भूल उतरल तसं लागलं ती येड्यागत करायला रात्री. मग तिथं मामा एकलंच होतं.
सोसून
काय मामांना कळलं म्हणून मामाने फोन केलता. मग रातभर आपदा झाली. आपदा कशी झाली, दुखतंय म्हणायचं हे ते बोलीमुळे त्याला काय कळना ना, कुणाला काय बोलतोय काय नाही असं म्हणजे समजेना.
मी बहादूर.
मग कुठं एकदा म्हणायचा हात दाबा, एकदा म्हणायचं पाय दाबा, एकदा म्हणायचं डोकं दाबा. आम्हाला पण नेमकं काय कळलं नाही की बाबा हे खरंच मनात भ्या बसलं का खरंच दुखतंय का त्या भुलीचं हे आहे, म्हणजे नेमकं काय समजाय मार्गच नाही ना, कशामुळं असं होतंय. मग डॉक्टरांना सांगितलं, मग त्या डॉक्टरनी काय केलं, ते अंगठ्याला लावते ते तसलं ते ऑक्सिजनचं, ऑक्सिजन किती आहे ते दाखवतं, प्लस परत ते बीपीचा हाताला तसलं ते गुंडाळलं. म्हणजे भिऊ नका, हे काय झालं तर ह्याच्यावर दाखवतं आहे कमी जादा कमी जादा हे होतं आहे ते. मग परत इंजेक्शन वगैरे सोडल्यावर 3च्या आसपास निवांत झोप लागली बघा त्याला. काय त्या पोटात अन्नाचा कण नाही. आज तिसरा दिवस आहे, कसलं म्हणून त्याला अन्न नाही. आणि परवा दिवशी संध्याकाळी 12 वाजल्यापासून पाणी पण बंद झाले. आज पाणी पाजा म्हणले थोडं थोडं. मग मला सांगा, कंप्लीट आता 32 तास होऊन गेलं, त्याला पाणी नाही किंवा अन्न नाही, पूर्ण असं पेकाळ्यागत झालंय ते. आणि पेकाळ्यागत झालंय ना ते असं म्हणजे कधी त्याला थंडी ताप आला तर एखादं इंजेक्शन गोळ्या खाल्लेल्या, असलं कधी दवाखाने देखील माहिती नाहीत. त्यामुळं ती भ्या जास्त.
पेलं जास्त.
आणि तसं त्यासारखाच दुसरा एक सेम टू सेम तसाच पेशंट आहे. दोघाची किती बघायला गेलं तर एका अर्ध्या तासाच्या फरकात ऑपरेशन झालेली. ती गडी आहे जरा ठणठणीत, कारण का त्याचं दुर्बीणद्वारेच ऑपरेशन केलेलं आहे. पण त्याला एक छिद्र आहे आणि ह्याला 3 पडलेत, त्यामुळे ह्याला त्रास जास्त होतोय. जास्त होतोय म्हणजे कसं आहे, ज्याला त्रास होतोय त्यालाच कळतंय. आपण काय जर झालं तर काय म्हणणार आहे, जरा सोस कळ काढ बोलू मस्त.
सोस सोस.
आता ती एवढायला लागले, वाईट वाटतंय. तिथं डॉक्टर असतात किंवा सिस्टर असतात, त्यांना सांगितल्यावर ते म्हणते ते डोस बाय डोस आमचं चालू आहे, तसं मध्ये आधी आम्हाला काय करता येत. तरी आता मगाशी पोटात दुखायला लागले म्हणलं, जास्त एवढायला लागलं. सकाळी साधारण बघा 10ला सलानी बंद केलेली, ती नव्हतीच. ते म्हणले आता आमचा 4-4:30ला डोस आहे, आम्ही ते इंजेक्शन देऊन सलानी लावणार आहे, दोन बारके आणि एक मोठे. मग ते संपतील तेव्हा संपतील म्हणजे टिपे टिपे त्यांनी ते लावा म्हटलं पटकन इंजेक्शन द्यायला, लई ओळायला लागली ते बघू वाटेना म्हणलं. मग ती सलानी वगैरे लावले, त्या चालू आहे त्या. आणि रातभर झोप बी नव्हती, घरी पण इथं अडचण आहे. मग हिचा फोन आलता मला काय तर 2-2:30 वाजता. म्हणलं आता जातो घरी, उद्या अजून वाटल्यास येतो डबा पिबा घेऊन म्हणलं सकाळी 9च्या आसपास. ते मामा म्हणत होतं थांबा इथं, मीच जाऊन येतो. बरं बरं बरं.
इकडं जा, घरामागनं जा, कालवड मारल तिथनं. नको नको नको, तिथनं नको, इकडं जा.
हे ताईज एक मध्येच काहीतरी असते बा.
ताय.
मग मामांना जायचं होतं घरी, त्यांना काय केलं रेस्ट घ्याय सांगितली, आज जरा झोपा म्हणलं. ते पण 2 दिवस त्यांना आंघोळ वगैरे काय नव्हती, ते आंघोळ वगैरे करायला लावली, झोपायला लावलं घटीकभर. आणि नंतर आता म्हणलं आज तुम्ही जागा, मी जाऊन झोपतो, उद्या फिरे जाणारच आहे मी उद्या डबा घेऊन, त्यात काय हे नाही. पण कसं होतं आहे बरं का, दवाखान्याचं वातावरण आपल्याला पण सूट होत नाही. कसं सूट होत नाही ते वास इंजेक्शनाचं हे अनेक प्रकारचं पेशंट येतात. आता सगळ्यात झटका जास्त म्हणलं तर दारूच्या पेशंटचा एक झटका जास्त चालू आहे बघा. दारूचे जे जास्त पेशंट असे ॲडमिट होते ते आज तिथे घेतलं सलाईन लावायच्या अगोदर डॉक्टर विचारतात दारू घेता का, दारू पिता का म्हणून. ती विचारल्याशिवाय तर सलाईन लावतच नाही. ते काय नुसत्या वासना असं हुंबाड्या हुंबाड्या येत होतं. आता उलटी होती का मग होती. आणि त्यात झोप नसल्यामुळं भलं रात्री थोडाफार नाश्ता केला आहे पण ती देखील पचला नाही म्हणल्यावर झालं.
तुम्ही केला तर नाही, पण काळजी नाही तर काय खाऊ वाटना का काय बघू, त्या अनाकडे सुद्धा बघू वाटना.
तुला अनाकडे बघू वाटत नाही आणि तिथं आमचं डोकं असं गार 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 फिरायला लागले.
फोन केला तर सांगना ती काय बोलना ती बाय, मनात वाईट येते का नाही?
आता कसं वाईट याचा विषयच नाही काय, त्याला म्हणजे कसं आहे ते सण होईना ना, वेदना सण होईना ते. मग ते हातपाय चोळा, डोकं दाबा, हे असं सारखं मग त्याचं चालूच झालं ना, हे करा ते करा, एकामागे एक एकामागे एक ते सारखंच. मग आता काय जर केलं तर आपण दाबून दाबून तर किती वेळ दाबणार.
लय वैताग आल्या शेवटी बाबा म्हणलं झोप आता, आमचे बी हात दुखायला लागले तर, नाही तर साईडला आम्ही बी इथं त्या बेडवरच झोपतो म्हणलं आणि डॉक्टरला सांगतो आम्हाला बी सलाईन लावा आता, आम्हाला बी कसं तर व्हायला लागले.
बघ, असं बोलून चालतंय का?
मग तसं म्हणल्यावर त्याला म्हणलं शांत डोळं झाकून झोप म्हणलं. आणि कसं झालं की सलानी हाताला लावलेली आहे का नाही, ते सारखे सलानी असल्यामुळे जरा हात ती त्याचा बाहेर झाले का. त्याला म्हणलं जरा हात वर उचल, हलव इकडं तिकडं, छातीवर घे हात म्हणलं आणि रिलॅक्स झोप म्हणलं. मग जरा तू बी रिलॅक्स होतोय ना आम्ही बी होतो. मग डोळं झाकून त्याला जेव्हा झोपायला लावलं, ती झोपला, तेव्हा आमचं म्हणजे जरा जीवात जीव आला. लय म्हणजे लय वाईट प्रसंग झाला हे. कधी असं म्हणजे स्वप्नात असं होईल वाटलं नव्हतं. मस्त किरकोळ आजार आहे, किरकोळचं ऑपरेशन आहे, पण ती वेदना त्याला सहन होई नाही. तर कसं असतं, जे ते ताकदीच्या मानानं खेळ राहतो, त्याचे पोट आणि कंबर एकच झाली. आणि इथं बी ॲडमिट करायच्या अगोदर होता, पण काय ते कुठं अर्धी चपाती खा आणि कोरभर चपाती खा, का तर पोटात दुखतं म्हणून खात पण नव्हतं. नाही आता तर कसलं जाण नाही, मग पोट तर त्याचं पूर्ण म्हणजे असं चपटणारच आहे, त्यात काहीही नाही. ही मस्त फोन करते, वाईट वाटतंय, काय झालंय सांगा. झालंच काय नाही, फक्त ती एवळतोय त्याला ती वेदना सहन होई नाही. त्या तेच ह्याला सांगावं तर हे इथं टेन्शनमध्ये, ह्याला बघा इथं कोण नाही, करायचं तर नेमकं काय काय, आणि टेन्शन तर कशा कशा घेतात. मामा पण आजारी आहेत, त्यांना बी आज सकाळी म्हणलं चला एखादं इंजेक्शन पिंजेक्शन करून येऊ आपण, तर ते बी म्हणलं नको, मेडिकलमधल्या गोळ्याच घेतल्या तिने अंगदुखीच्या आणि कणकणीच्या, तेवढ्या काय तर होईल म्हणलं. त्यांना पण झोप नाही होत, त्यामुळे ते कसं आहे, कधी न जागणारी माणसं जागायला लागली की मग त्रास होतच जातो. जाऊ द्या मित्रांनो, आलोय घरी आता, घर प्रपंचाचं काय तर बघू द्या, उद्या अजून जाणारच आहे. आता जोपर्यंत ती घरी येत नाही तोपर्यंत हेलपाटा ही राहणारच आहे.
हेलपाट राहणार.
सकाळ संध्याकाळ होईना हेलपाटा होणारच आहे. पण कसं आहे, घरी यावं हीच आमची बी अपेक्षा आहे, लवकर नीट होऊन ते म्हणजे आमच्या बी जीवात जीव येतोय, कामधंदा सुचते तर.